पालघर जिल्ह्यातील पेसा कायद्याअंतर्गत येणारी ग्रुप ग्रामपंचायत नागझरी चरी खुर्द ही आदिवासी बहुल ग्रामपंचायत असून लोकशाही, पारदर्शकता आणि सरपंचाच्या नेतृत्वाखाली कारभार ही तिची मूळ ओळख आहे. मात्र याच ग्रामपंचायतीत सध्या लोकशाही व्यवस्थेलाच हरताळ फासणारा मनमानी, बेजबाबदार आणि संशयास्पद कारभार सुरू असल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक पंकज संखे आणि उपसरपंच सुदेश पाटील हे आदिवासी सरपंच कविता कालुराम भुरकुड यांना विश्वासात न घेता ग्रामपंचायतीची महत्वाची कामे करत असल्याचा आरोप सरपंचासह सदस्यांनी केला आहे. घरपट्टी, क्रशरची घरपट्टी तसेच इतर आर्थिक व प्रशासकीय कामांमध्ये सरपंचांना पूर्णपणे डावलले जात असल्याचे स्पष्ट आरोप सरपंचांनी केले आहेत. यावर कळस म्हणजे ग्रामसेवक पंकज संखे हे प्रोसिडिंग बुक, आवक जावक रजिस्टर, इतर महत्वाची कागदपत्रेच नव्हे तर थेट ग्रामपंचायतीच्या लोकरच्या चाव्याही स्वतःकडे घेऊन घरी जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. ग्रामपंचायतीच्या अधिकृत चाव्या घरी नेणे हा कुठल्या नियमात बसतो की हा पुरावा लपवण्याचा प्रयत्न आहे, असा संतप्त सवाल ग्रामस्थांमधून उपस्थित केला जात आहे. ग्रामपंचायत बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा संपूर्ण एक्सेस फक्त उपसरपंचाकडे असून सरपंचांना तो नाकारला जात आहे. सरपंचांनी युजर I D व पासवर्ड मागितल्यानंतरही उपसरपंच टाळाटाळ करत असल्याचा आरोप सरपंचांनी केला आहे. म्हणजेच ग्रामपंचायतीवर नजर ठेवण्याचा अधिकार सुद्धा सरपंचापासून हिरावून घेतला जात आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रकरणात ग्रामपंचायतीतील शिपाई वृषाली पुंजारा यांच्यावरही गंभीर आरोप झाले आहेत. शिपाई सरपंचाचे आदेश न पाळता फक्त ग्रामसेवक व उपसरपंचाचेच ऐकत असल्याचा आरोप सरपंचांनी केला आहे. पाच फेब्रुवारीला म्हणजेच आज ग्रामपंचायतीला भेट दिली असता शिपाई सुट्टीवर होत्या. मात्र चार फेब्रुवारीला सरपंचांना ना लेखी ना तोंडी कोणती पूर्वकल्पना देण्यात आली नव्हती. आज ग्रामपंचायतीतील एक महिला रहिवासी दाखल्यासाठी आली असता आवक जावक रजिस्टर व लॉकरच्या चाव्या उपलब्ध नसल्यामुळे तिला रहिवासी दाखला मिळू शकला नाही. ही बाब ग्रामसेवकाच्या मनमानी कारभारामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याचे स्पष्टपणे दाखवते. या सर्व प्रकारामुळे सरपंचासह ग्रामपंचायत सदस्यांनी एकत्र येत ग्रामसेवक व उपसरपंचावर पदाचा गैरवापर, शिस्तभंग व मनमानी कारभाराचे गंभीर आरोप केले आहेत. या संदर्भात सरपंच कविता भुरकुड यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी पालघर तसेच गट विकास अधिकारी पालघर यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. जर संबंधितांवर तात्काळ शिस्तभंगाची कारवाई व निलंबन करण्यात आले नाही तर सरपंच व ग्रामपंचायत सदस्य उपोषणाला बसतील असा थेट इशारा देण्यात आला आहे. पेसा ग्रामपंचायत आदिवासी सरपंचांनाच डावलून कागदपत्रे व चाव्या घरी नेऊन जर असा कारभार सुरू असेल तर प्रशासन अजून किती दिवस डोळेझाप करणार? आता प्रशासन कारवाई करणार की मनमानीला मूक संमती देणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. आज आपण पालघर जिल्ह्यातील ग्रामपंचायत नागझरी चरी खुर्द या ठिकाणी आलेलो आहोत. काही दिवसांअगोदर आपल्या माध्यमातून ह्या ग्रामपंचायतीची न्यूज आपण आपल्या माध्यमावर प्रसारित केली होती. त्यामध्ये जे उपसरपंच आहेत सुदेश पाटील यांनी ह्या गावच्या ज्या सरपंच आहेत कविता भुरकुड यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. पण आज आपण ह्या ग्रामपंचायतीमध्ये आलेलो आहोत तर दुसरा मुद्दा आहे, ह्या ग्रामपंचायतीमध्ये मनमानी कारभार चालतो. हा मनमानी कारभार कोणाचा चालतो? जे ग्रामसेवक आहेत त्यांचं नाव आहे पंकज संखे आणि जे उपसरपंच आहेत सुदेश पाटील ह्यांचा हा मनमानी कारभार आहे. एकंदरीत बघायला गेलं तर ह्या ग्रामपंचायतीमध्ये काही महिन्यांअगोदर जे ग्रामसेवक होते ते सुद्धा मनमानी कारभार करत होते असे इथल्या बॉडींनी सदस्यांनी सांगितलेलं. त्यामुळे त्यांची बदली करण्यात आली आणि आत्ता परत जे पंकज संखे आहेत त्यांची तीन महिन्या अगोदरच हे ह्या ठिकाणी रुजू झालेले आहेत. पण ह्या ठिकाणी रुजू झाल्यानंतर जे अगोदरच्या ज्या ग्रामसेवकांनी केलेलं आहे तेच हे सुद्धा ग्रामसेवक तेच करत आहेत. जे उपसरपंच आहेत आणि ग्रामसेवक हे दोन्ही मिळून मनमानी कारभार करत आहेत. आपल्यासोबत आता कविता भुरकुड आहे सरपंच. मॅडम, तुमची आत्ताच ग्रामसभा झालेली होती, त्या ग्रामसभेमध्ये क्रशर मालकांना घरपट्टी द्यायची होती हा मुद्दा झालेला होता. त्या मुद्द्यामध्ये तुम्हाला एकंदरीत पंकज संखे यांनी काय सांगितलेलं होतं?
अ, सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते. मी माझं नाव कविता कालुराम भुरकुड, ग्रामपंच ग्रुप ग्रामपंचायत नागझरी ह्या गावची महिला सरपंच असून मला हे टालाटाल करतात आणि हे घरपट्टीचं ठरलेलं होतं ते ग्रामसभेत मोजणीनुसार जे काही बस बसेल घरपट्टी तेवढीच लावायची होती. नंतर आता काल परवाच्या दिवशी मासिक सभा झाली, त्या मासिक सभेत ह्याने परस्पर पन्नास हजार युनिट असं ठरवून उपसरपंच आणि ग्रामसेवक यांनी दोघांच्या सहमतीने त्याने घरपट्ट्या वगैरे फाडलेल्या आहेत. आणि तसंच ते स्वतः चावी पण खिशात घेऊन फिरतात, नाही मला आवक जावक दाखवत नाही, ग्रामसभा प्रोसिडिंग नाही, मासिक सभा प्रोसिडिंग काहीच दाखवत नाही. त्यांच्या मनमर्जीनुसार हा कारभार चाललेला आहे.
तुम्ही आत्ताच सांगितलेलं आहे का चाव्या त्या घेऊन जातात, मग ते नेहमीच चाव्या घेऊन जात असतात का?
हो, नेहमीच चाव्या घेऊन जात असतात. मी जेव्हा जेव्हा जे त्यांच्याकडे जे काय मागते प्रोसिडिंग वगैरे ते देतच नाही ते.
आणि शिपाईला सुद्धा विचारते की तुझ्याकडे चाव्या आहेत का, मला हे प्रोसिडिंग पाहिजे. मग ती बोलते नाही, हे प्रोसिडिंग सरां सरांकडे आहे चावी, माझ्याकडे नाही मिळत. आणि जेव्हा त्यांना विचारते तेव्हा ते तिचं नाव बोलतात, वृषाली पुंजाराचं.
आपल्यासोबत सदस्य मॅडम सुद्धा आहेत. मॅडम, काय बोलणार, ह्या ग्रामसभेमध्ये तुमचं घरपट्टीचं झालेलं होतं तेव्हा तुम्हाला ग्रामसेवकांनी काय सांगितलेलं होतं आणि एकंदरीत तुमचं एकमत काय झालेलं होतं?
आमची मासिक सभा झाली तेव्हा पण ग- घरपट्टीचा विषय होता, नंतर केसरचा विषय होता. तर पंकज सरांनी काय सांगितलं की आम्ही आता आकारलेली आहे घरपट्टी केसरला पन्नास हजार युनिट असं एक आम्ही आकारलेली आहे. तर हे आम्हाला माहीत नव्हतं, पण ज्या दिवशी मासिक सभा झाली तेव्हा हे सांगण्यात आलं की केसर लोकां केसर आहेत त्यांना पन्नास हजार यु एक युनिट असं आकारलेलं आहे आम्ही, तर तुमचं काय आहे मत, काय आहे तुमचं? तर आम्ही सांगितलं आमचं मत आम्हाला जरा समजून सांगा कसं आहे काय आहे. तर ते आम्हाला सांगायला लागले की नाही नाही आम्हाला काही कळत नाही, तुम्हाला काही कळत नाही, मी जर जे सांगतो ते तुम्हाला काही कळत नाही आहे. पण आम्ही सांगितलं आम्हाला क समजून सांगा. तर सांगते नाही नाही आम्हाला समजत नाही, तुम्ही काय सांगतात ते आम्हाला काही समजत नाही. असं सांगून आम्हाला त्याचं ते टाळाटाळ केलं. आणि परत त्यांनी सांगितलं का पन्नास हजार ही एक युनिटला फक्त पन्नास हजार, जे जे जेवढे युनिट असतील तेवढे त्याप्रमाणे आम्ही आकारणी करू आणि घरपट्ट्या म्हणजे घर केसर लोकांना घरपट्ट्या देऊ असं.
एकंदरीत आहे तुम्हाला विश्वासात न घेता टाळाटाळीची उत्तरे आणि मनमानी कारभारच चालतो का ह्या ग्रामपंचायतीमध्ये?
हो हो, मनमानीचाच चालतो इकडे, कारण आमचं काहीच ऐकलं नाही जात. सभासद असून पण आज तीन वर्ष झाली आमचं काहीच चाललेलं चाललं नाही, त्यांचीच मनमानी चालित असते इकडे. सरपंच मॅडमचं तर चालत नाही, म्हणून आमचं पण तर काहीच चालत नाही आहे. सर जे जे सरपंच मॅडम सांगतात ते पण ते ऐकत नाही आहेत.
मॅडम, ग्रामसेवक असं बोलतात आहेत का पन्नास हजार युनिट पर घ्यायचं, पण असं जी आर मध्ये असा नियम आहे का ह्या संदर्भामध्ये?
ह्या संदर्भामध्ये जी आर असा जी आर आमध्ये हे तर मिळत नाही, पण सरसकट त्याने ठरवलं आहे पन्नास हजार युनिट यु एक ह्याला युनिटप्रमाणे पन्नास हजार लावायचे. पण काही लोकांचे युनिट वेगळे मोठे आहेत, काही त्यांचे छोटे आहेत, मग ह्याचं नुकसान ग्रामपंचायतचं होणार.
म्हणजे ह्याचा भुर्दंड ग्रामपंचायतला होईल ना?
हो, ग्रामपंचायतला होईल.
मग एकंदरीत ह्याच्यामध्ये ग्रामसेवक आणि उपसरपंच ह्यांच्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय का?
हो, उपसरपंच आणि ग्रामसेवक ह्यांच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. आम्हाला न विश्वासात घेता ते सरसकट घरपट्टी लाव लावायला त्याने घेतलेली आहे.
जे उपसरपंच आहे सुदेश पाटील यांना घरपट्टी हवी होती, त्या संदर्भामध्ये मासिक सर सभेमध्ये ठराव झाला होता. मॅडम, त्यांना घरपट्टी कशा प्रकारे दिली?
मासिक सभेत असं ठरलंय, माझी हरकत होती स्वतःची, तरी पण त्याने त्याच्या त्यांच्या मनमर्जीप्रमाणे आपल्या शिवाजी गोपाल धनासुरे अगोदरचे ग्रामसेवक होते, त्याच्यानंतर वृषाली वासुदेव पुंजारा आणि उपसरपंच यांनी ति तिघांनी तिघा चौघांनी सहमत करून ती घरपट्टी परस्पर लावून घेतली. ती त्या जागेवर वास्तू नसताना ती घरपट्टी लावून परस्पर घेतली.
त्या जमिनीच्या ठिकाणी तुम्ही स्वतः गेलेले होते का?
हो, जमिनीच्या ठिकाणी मी स्वतः जाऊन तिथला जिओटॅग फोटो वगैरे काढला आहे आणि तशी वरती कंप्लेंट पण दिला आहे आणि तो फोटो पण त्याला जॉईन करून तिकडे पाठवला आहे. त्याची आजपर्यंत त्यांच्यावर कारवाई झालेली नाही.
जे ग्रामसेवक आहेत पंकज संखे यांचा मनमानी कारभार सुरू आहे. त्या संदर्भामध्ये या ग्रामपंचायतीने कित्येक पत्रव्यवहार केलेले आहेत, पण या पत्राची अजूनपर्यंत दखल घेतलेली नाहीये. तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची अशी भूमिका आहे की आम्ही जर ह्याला ह्याची बदली केली नाही तर आम्ही उपोषणाला बसणार.
काही दिवसांअगोदर ह्या ठिकाणी उपसरपंच यांनी उपोषण केलेलं होतं. त्या संदर्भामध्ये तुम्हाला एक नोटीस आलेली आहे. ती नोटीस पाठवलेली आहे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत जिल्हा परिषद पालघर अशोक पाटील. ती तुम्हाला नोटीस आलेली आहे का आणि आलेली आहे तर कशा प्रकारे आलेली आहे?
नोटीस आलेली आहे, परंतु ती हार्ड कॉपी मिळालेलीच नाही आणि पंकज सरांनी ते व्हॉट्सअपला पाठवलेले आहे.
पण ती पंकज संख्या आणि व्हॉट्सअपवर का तुम्हाला पाठवलेली आहे?
व्हॉट्सअपला पाठवले म्हणजे नक्की त्याचं कारण माहिती नाही. नक्की तिकडनं पाठवले की हे खोटे पण बनवून देऊ शकतात.
मग त्याच्यावरती तुम्ही सही केलेली आहे का?
नाही केलेली.
तुम्ही काय सांगितलेलं आहे?
मी त्यांना सांगितलं की मला हार्ड कॉपी पाहिजे, पोस्टातून वगैरे यायला पाहिजे, तेव्हा मी साईन करेन त्याच्यावरती.
मग त्यावरती तुम्हाला उत्तर काय दिलं त्यांनी?
त्यावरती म्हणजे उत्तर असं दिलं त्यांनी की वर वरच्या अधिकाऱ्यांचे जर तुम्हाला हे येत असतील, नोटीस येत असतील, त्याच्यावर तुम्ही सही करणार नाही. मग
म्हणजे तुम्ही एक प्रकारे अधिकाऱ्यांचा अपमान करतात का असं बोलतात का?
हां, म्हणजे एक एक प्रकारे तुम्ही अधिकाऱ्यांचा अपमान करतात.
मग त्याच्यावरती तुम्ही उत्तर काय दिलं का तुम्हाला हार्ड कॉपी मी सही करायला रेडी आहे?
मी सही करायला रेडी आहे, परंतु मला हार्ड कॉपी मिळल्या मिळाली पाहिजे.
मॅडम, आपल्यासोबत आत्ताच चरीवरून ह्या महिला आलेल्या आहेत. त्यांना रहिवासी दाखला पाहिजे तुमच्या ग्रामपंचायतमध्ये, पण त्या बोलतात का मला आता रहिवासी दाखला मिळणार नाहीये. का मिळणार नाहीये त्यांना नक्की रहिवासी दाखला?
ह्याचं कारण असं आहे की दाखला तर रेडी झालेला आहे, पण आवक जावक स ग्रामसेवकाने कपाटात ठेवलेलं आहे आणि इथे आपली ऋषाली पुंजारा पण सुट्टीवर आहे. त्याच्यामुळे ते एवढ्या लांबून बाई आलेली आहे आणि ती प्रेग्नेंटसुद्धा आहे, प्रेग्नेंटसुद्धा आहे, तर तिला पण हा त्रास सहन करावा लागत आहे.
मॅडम, बघायला गेलं तर आता ग्रामसेवक नाहीये, शिपाई पण नाहीये, पण तुम्ही इथे उपस्थित आहेत. मग जर आवक जावक असतं तर त्यांना रहिवासी दाखला मिळाला असता का?
हो, जर आवक जावक इथे असता माझ्यासमोर तर मी तिला लगेच दिला असता.
तुम्ही तर रहिवासी दाखल्यावरती सही केलेली आहे,
हो, मी सही केलेली आहे.
फक्त आवक जावकमुळे तिला भेटणार नाही.
हो, फक्त आवक जावक मुले तिला भेटणार नाही.
आणि ह्याला जबाबदार ग्रामसेवक आणि शिपाई.
ती सही देऊन टाकायची ना मला, कशाला ते वाईट होतात तुम्ही पण. तुम्हाला पण नाही, मला तरी फोन करून सांगायचं ना काय आहे काय नाही.
हो सर, हो.
कसं असते माहिती आहे का, अधिकारी आज डेप्युटी सीओचं पत्र आहे, तुम्ही सही नाही केली तर अधिकारी नाराज नाही होणार का?
ओरिजिनल कॉपी तर पाहिजे तुम्ही मोबाईल. हां. हो ते मला
तुम्ही विचारा का नाही, मग तुम्ही कुठलीच गोष्ट विचारत नाही, तुम्ही सगळं उलटच करता, तर मी काय तुम्हाला सांगू मॅडम?
नाही पण सर ते व्हॉट्सअपला आलेलं, त्याच्यावर डायरेक्ट पण सही करून द्यायला पण मला पण काहीतरी आहे की नाही?
मी पाठवलंय का नाही? मी काय मी काय वेगळा माणूस आहे का? तुम्ही एवढा तर विचार करा का नाही? मला माझे अधिकारी पाठवतात, तुम्ही नाही सही केली तर कसं होणार?
हं. हं.
कसं होते माहिती आहे का, सरपंच सही करत नाही. आता मी लिहून पाठवलं, सरपंचाने सही करण्यास नकार दिला. काय झालं तुमचं मत, तुमच्याबद्दल अधिकाऱ्यांचं मत
हं.
चुकीचं होते ना. मी तुम्हाला तेच सांगतो, तुम्ही एक शब्दांत विचारा ना. तुम्ही फोन पण नाही केला की मी करू का नको.
हार्ड कॉपी बरं, मला हार्ड कॉपी पाहिजे होती ना, मी करणार होते फोन तुम्हाला आज.
काय हार्ड कॉपी न आता ते मला पण व्हॉट्सअपला झाली का नाही, त्या उपसरपंचानी केली हो सही आणि तुमची सही नाही झाली, मग दिसायला काय दिसणार, तुम्ही को अधिकाऱ्यांना मानत नाही.
हां. मानत नाही.
आज चुकीचं नका करू, मला शब्दाने विचारा ना, काय साहेब अशी अशी नोटीस आली, मी सही करू का नको करू? मी काय तुम्हाला चुकीचा सल्ला देणार का? मी आजपर्यंत
तिकडनं तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवली की कशी काय डायरेक्ट?
मी तुम्हाला व्हॉट्सअपला दोन तीन पाठवल्या, आता तेवढे तर पुरावे माझ्याकडे पण आहेत, तुम्हाला पोचली असं, बरोबर का नाही?
हां.
पण काय असते माहिती का, अधिकाऱ्यांना काय दिसते, आता तुमच्याबद्दल मत वाईट झालं का नाही?
हां. हं. हं.
मी फोन करून सांगितलं, मला सकाळी विचारलं सह्यांचं मला पाठवा पाठवा पाठवा, मी शेवटी लिहून पाठवलं की सरप सरपंचाने सही करण्यास नकार दिला.
हं. हं. पण सर एवढे दिवस आहेत ना, मी करेन ना सही. मी कुठे सांगितलं नाही करेल हां.
असं चालते का मॅडम? तुम्ही सरपंच आहेत, असं चालते का सांगा ना? तुम्ही कोण आहेत? तुम्ही काय माझे दुश्मन आहेत का? का जिल्हा परिषद दुश्मन आहेत?
नाही.
तुम्ही जिल्हा परिषदेच्या सरपंच आहेत, मग तुम्हाला कोणी पत्र काढलंय?
हं. हां.
डेप्युटी सीओने. त्यांच्या पत्रावर जो आपला आपला पालक आहे, आज जिल्हा परिषद डेप्युटी सीओ म्हणजे ग्रामपंचायत विभागाचा पालक, त्यांनी पत्र काढले, त्याच्यावर सही नाही करणार तर मलाच नाही पटत ना.
हं.
मग मला काहीतरी चुकून मला कशाला उगीच मी नुसतं दोन्ही बाजूला फसून जातो, असं माझी अडचण होते.
करते ना मी सर, कुठे सांगते मी नाही करून देत असं थोडी ना बोलते.
असं नाही चालत ना मॅडम. आता कर्मचारी घरी आल्यावर तुम्ही कर्मचाऱ्याला सांगणार पोस्टाने पाठवा, ते तसेच सांगतात.
हां.
आणि त्यांचं काय तुम्हाला माहिती आहे, तुम्ही तोच फोन मला केला असताना तुम्ही तुम्हाला हळूच हा बाबा ठीक आहे उद्या घ्या असं मी सांगितलं असतं.
हां. हां.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.